नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. चपळगाव येथे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
4 ऑक्टोबर 2024 रोजी चपळगाववाडीचे माजी सरपंच तथा सेवानिवृत्त पर्यवेक्षक कैलासवासी वीरपाक्षप्पा सातप्पा दोड्डाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त दोड्डाळे परिवाराकडून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे सर यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. तालुक्याचे आमदार माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांसाठी दंतरोग तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सदरचे शिबिर डॉक्टर अभिजित गायकवाड, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर व दोड्डाळे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिटणेवाडी यांच्या विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यानंतर गावातील सर्व वयोगटातील नागरिकांसाठी शुगर, बीपी व रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आले. मल्लीनाथ परशेट्टी व डॉक्टर सतीश दोड्डाळे यांनी यासाठी परिश्रम घेतले. यानंतर सोलापूर येथील डॉक्टर हेडगेवार ब्लड बँक व दोड्डाळे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी 25 बॅग रक्त संकलन करण्यात आले. यानंतर मुख्य कार्यक्रम दोड्डाळे यांच्या निवासस्थानी घेण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना वीरशशी गौरव पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले. यात आमदार सचिन कल्याण शेट्टी, म्हाडाचे वित्त नियंत्रक अजयसिंह पवार, निरानी शुगरचे रविकांत पाटील, डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, गट शिक्षण अधिकारी प्रशांत आरबाळे, सहशिक्षक तुकाराम जाधव यांच्यासह मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यावेळी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे यांना मानणारे पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांना दोड्डाळे परिवाराकडून भोजनाची सोय करण्यात आली. या प्रसंगी दोड्डाळे परिवाराकडून उपस्थितांचे आभार मानण्यात आले.
पत्रकार किरण बनसोडे यांचा रविवारी नागरी सत्कार होणार आहे.
पत्रकार किरण बनसोडे यांचा रविवारी नागरी सत्कार. पत्रकारितेची 22 वर्षपूर्ती झाल्याबद्दल किरण बनसोडे यांचा रविवारी दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकोले सभागृह, श्री सिद्धेश्वर मंदिर शेजारी, सोलापूर येथे पत्रकारिता भूषण पुरस्काराने नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती गौरव समितीचे अध्यक्ष चांगदेव सोनवणे, सचिव भालचंद्र साखरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार किरण बनसोडे गौरव समितीच्या वतीने हा सोहळा होणार आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पत्रकार किरण बनसोडे यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख हे उपस्थित राहणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे कादर शेख, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासकीय अधिकारी संजय जावीर, जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, ज्येष्ठ विचारवंत दत्ता गायकवाड, आर्यनंदी पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर राजेश फडकुले, रिपाई गवई गट प्रदेशाध्यक्ष सुबोजी वाघमोडे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे, रिपाईचे प्रदेश उपाध्यक्ष के.डी. कांबळे, बसपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, ज्येष्ठ कामगार नेते जनार्दन शिंदे, कामगार नेते अशोक जावनराव, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबोडे, राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत आदींसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
भीमा कालवा मंडळाचे तत्कालीन अधीक्षक अभियंता यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या ज्ञात उत्पन्न स्रोताच्या 57% अधिक म्हणजे 2 कोटी 54 लाखांची बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी भीमा कालवा मंडळाचे तत्कालीन अधीक्षक अभियंता राजकुमार कांबळे, 55 शाकुंतल निवास, कोणार्क नगर, विजापूर रोड, सोलापूर यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांनी फिर्याद दिली आहे. भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता असताना राजकुमार कांबळे यांनी भ्रष्ट मार्गाने आपल्या व कुटुंबियांच्या नावाने मोठी संपत्ती जमा केली. याबाबत तक्रार आल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी त्यांची चौकशी सुरू केली. लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे तत्कालीन पोलीस उपाधीक्षक अरुण देवकर, जगदीश भोपळे, अजित कुमार जाधव, संजीव पाटील, गणेश कुंभार यांनी त्यांनी जमा केलेल्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी केली. यात कांबळे यांनी स्वतः आणि कुटुंबियांच्या नावे 2 कोटी 54 लाख 18 हजार किमतीची बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याचे आढळून आले. त्यानंतर भीमा कालवा मंडळाचे तत्कालीन अधीक्षक अभियंता राजकुमार कांबळे यांच्या विरुद्ध अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फौजदार पिंगुवाले करत आहेत.
शिखर पहारिया यांना सोलापूरकरांची पसंती.
सिद्धार्थनगर लष्करमधील सिद्धार्थ विहारास युवा उद्योजक शिखर पहाडिया यांनी भेट दिली. यावेळी गौतम बुद्धांच्या मूर्तीस फुले अर्पण करून, दीप प्रज्वलन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा अध्यक्ष अक्षय वाकसे, राज सलगर, पीजी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नितीन गायकवाड, युवा उद्योजक शिखर पहाडिया यांचा सत्कार सिद्धार्थ सोसायटीचे चेअरमन लकी गायकवाड यांनी केला. संजय गायकवाड यांनी गौतम बुद्धांची मूर्ती भेट दिली. कार्यक्रमाला युवराज मस्के, सिद्धप्पा तेन्हाळीकर, रमेश सोनावणे, बाबा गायकवाड, योगेश कांबळे, मनीष सुरवसे, आदिल मुल्ला, हेमंत पोद्दार, बाळासाहेब सुरवसे, शिवलिंग गायकवाड, निखिल मस्के, धनराज सोनवणे, राजा डोलारे, रोहन गायकवाड, रोहित चौधरी, किरण तळभंडारे, लकू होळेकर, रोहित मस्के, सागर बनसोडे, किरण अंकुश, आवी सोनवणे, यल्लप्पा जगधने, कपिल शिरसे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन संजय गायकवाड व पीजी प्रतिष्ठान यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
1000हून अधिक मोटारसायकल यांची रॅली काढण्यात आली आहे.
आई राजा उदो उदो सदा नंदीचा उदो उदोचा जयघोष करत इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची मिरवणूक उत्साही वातावरणात काढण्यात आली. दरम्यान गुरुवारी घटस्थापनेने नवरात्रोत्सवास खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. मंडळाचे संस्थापक व आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, मार्गदर्शक अनिलदादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रतिवर्षाप्रमाणे शारदीय नवरात्र महोत्सव संपन्न होत असतो. दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची मिरवणूक रेल्वे स्टेशन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून प्रारंभ करण्यात आला. यावेळी उद्योगपती शैलेश मुनाळे, सुरेश मुनाळे यांच्या हस्ते इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीचे विधिवत पूजन आणि महाआरती संपन्न झाली. यावेळी उत्सव अध्यक्ष अंबादास गायकवाड, शिवाजी मामा गायकवाड, मोहन जाधव, अंबादास जाधव, चंदू जाधव, आप्पासाहेब बिलगुडे, स्वामी काका, रामकृष्ण मिस्त्रीपल्ली, अल्लाबक्ष सय्यद, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सागर कांबळे, सचिन पिसे, शिवा बनगर, पंडित शेटे, अमोल लकडे, हुलगप्पा शासम, महादेव राठोड, माणिक कांबळे, ऋषी येवले, किरण शिंदे, सोनू पटेल, तुषार गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, प्रथमेश गायकवाड, सचिन राऊत, माऊली जरग यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्रोत्सव मंडळाचे पदाधिकारी, शक्तिदेवीचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरात, हलगी आणि संबळाच्या निनादात 1000हून अधिक मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रेल्वे स्टेशन येथून या मिरवणुकीस प्रारंभ होऊन कुमार चौक, DRM office, Modi police चौकी, इराण वस्ती, रामवाडी हॉस्पिटल, आदिशक्ती माता चौक या मार्गावरून निघून इच्छा भगवंताची चौक सेटलमेंट येथे भव्य दिव्य मंडपात शक्तिदेवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मिरवणुकीतील मोटरसायकल रॅलीने साऱ्या सोलापूरकरांचे लक्ष वेधून घेतले होते. मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली.
सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणमामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, अनिलदादा जाधव, उत्सवाचे अध्यक्ष अंबादास गायकवाड, पटवर्धन चाळ, त्याच पद्धतीनं मंडळाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी शिवामामा, अंबादास भाऊ, अंबादास काका जाधव, बिलगुडे दादा, मंडळाचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी देवीचे प्रतिष्ठापनाची मिरवणुकीची सुरुवात सोलापुरातील सुप्रसिद्ध असे सिमेंट व्यापारी शैलेश मुनाळे मालक आणि मुनाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आत्ताच संपन्न झालेले आहे. आणि मी इच्छा भगवंताच्या मंडळाच्या वतीनं तमाम सोलापूरकर शहरवासियांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
या मुस्लिम माजी नगरसेवकाने मागितली शहर मध्यमधून उमेदवारी, अजितदादांनी दाखवली सकारात्मकता. लोकसभा निवडणुकीनंतर आता शहरमध्य या मतदारसंघातून विशेषतः मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी उमेदवारीसाठी आग्रह धरला आहे. काँग्रेस पक्षाकडून अनेक जण इच्छुक आहेत. आता तर अजितदादा पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनही इच्छुक वाढत असून माजी नगरसेविका तस्लीम शेख यांनी शहरमध्येमधून उमेदवारीची मागणी केली आहे. राष्ट्रीय नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची शेख यांनी भेट घेऊन आपल्या कार्याचा आढावा सादर केला आणि मध्य या सर्वाधिक मुस्लिम मतदारसंघात असलेल्या मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केली. अजित पवार यांनी बराच वेळ सोलापूरच्या बाबत माहिती घेतली. अजित पवारांनीच काही दिवसापूर्वी सांगितले आहे की अल्पसंख्याक समाजाला 10% तिकीट देणार, त्यामुळे शहरमध्येमधून उमेदवारी मिळावी म्हणून राज्यातून प्रथमच एका मुस्लिम माजी नगरसेवकाने उमेदवारीची मागणी केल्याने पक्षात आता चर्चा सुरू झाली आहे. तस्लीम शेख या 2017 ते 2022 दरम्यान नगरसेविका राहिल्या आहेत. अनेक विकास कामे त्यांनी केली आहेत. आपल्या भागात मोठा निधी खेचून आणला आहे. त्यांचे पती इरफान शेख हे अजित पवारांचे कट्टर समर्थक समजले जातात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्राची आदिशक्ती मंडळाच्या सजावट देखाव्याचे उद्घाटन, दुर्गादेवीच्या विविध रूपांचे होणार भक्तांना दर्शन. नवरात्र उत्सवानिमित्त स्त्री शक्तीचा जागर करणाऱ्या महाराष्ट्राची आदिशक्ती या मंडळाच्या सजावट व देखाव्याचे उद्घाटन माजी आमदार दिलीप माने व माजी महापौर महेश कोठे यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बाळीवेस दरम्यान तरटीनाका पोलीस चौकी येथे असलेल्या महाराष्ट्राची आदिशक्ती नवरात्र महोत्सव मंडळाने यंदाचा नवरात्र महोत्सवात राजमहल साकारला आहे. यामध्ये केलेल्या सजावटीमध्ये दुर्गादेवीच्या विविध रूपांचे भाविकांना दर्शन होणार आहे. उत्सव कोणताही असला तरी सामाजिक उपक्रम व सामाजिक हित डोळ्यासमोर ठेवून गेली 40 वर्षे हे मंडळ आपली परंपरा टिकून आहे. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सजावटीचे उत्साही वातावरणात उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ CA Sushil Banpatte, Shrinivas Yampure, अध्यक्ष अतिश अलकुंडे, उपाध्यक्ष किरण मुदगल व मंडळाचे पदाधिकारी तसेच शेकडो भाविकांची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान राजाभाऊ कलकेरी, दीपक जाधव, महेश अलकुंटे, अशोक यमपुरे, संतोष इरकल, दत्तू अलकुंटे, भीमाशंकर बनपट्टे, श्याम मुद्दे, यशपाल शिंगाडे, युवराज बनपट्टे, सचिन इरकल व मनोज विटकर आदींचे मंडळाच्या विविध कामात मार्गदर्शन लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मालकांच्या उत्तरसाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, कार्यकर्त्यांच्या पसंतीचे नाव लिफाफ्यामध्ये बंद. भारतीय जनता पार्टीचे लक्ष लागलेल्या सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी कार्यकर्त्यांमधून पसंतीच्या उमेदवारासाठी शुक्रवारी मतदान झाले. मालकांच्या उत्तरसाठी मतदान करताना कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. 113 मतदारांपैकी 112 मतदान झाल्याची माहिती शहर अध्यक्ष यांच्याकडून मिळाली. उत्तरमध्ये कार्यकर्ते बंडाच्या तयारीत असल्याने यावेळी कार्यकर्ते आपल्या गटात पाहायला मिळाले. आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख हे पूर्णवेळ ठाण मांडून असल्याचे दिसून आले. अक्कलकोट विधानसभा, दक्षिण सोलापूर विधानसभा आणि शहरमध्ये या मतदारसंघात पदाधिकाऱ्यांचे मतदान झाल्यानंतर सर्वांचे लक्ष उत्तर याकडे लागले होते. भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक मकरंद देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली हे मतदान घेण्यात आले. शहर उत्तर विधानसभेसाठी यंदा भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात अनेक जण इच्छुक झाले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.